नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, मला मक्का लागवड करायची होती. मागच्या वर्षी मी मक्का लागवड केली होती, पण झालं असं, पाणी कमी पडलं नाही, माझी मक्काला उतारा कमी पडला होता. ह्या वर्षी मग मी नवीन नवीन जुगाड केला आहे. तो जुगाड एकदम भारी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी कधी केला. आमचं आता समजून घ्या, मार्चमध्ये फक्त 1 घंटा विहीर चालते आमची मोटर. मग त्यानुसार मी नियोजन केलं. त्या नियोजनानुसार मी एक जुगाड लावला. आमच्याकडे इकडे जे भरपूर शेतकरी असं करताय, तुम्ही पण करता पण ते पण सांगा एकदा. तर मित्रांनो, जुगाड असा आहे, एकदम भारी आहे. कमी पाणी लागतं आणि वेळही कमी लागतो आणि त्या वेळेत दोन्ही कामं होतात. तर दोन्ही काम कसे आहेत ते एक वेळेस नक्की बघून घ्या. आता हे बघा मित्रांनो, इथं फक्त दिसते तुम्हाला कपाशी, पण या कपाशीत काय, तर या कपाशीत आम्ही दोन उत्पन्न घेतलेत, एक कपाशी आणि दुसरी म्हणजे ही मक्का. ज्यावेळेस आमची कपाशी वेचणी चालू होती, पहिला वेचा चालू होता, त्यावेळेस मी ही मक्का लावली होती, ती पण चायना पद्धतीने. हे बघा, हे कपाशी झाड आणि त्याच्या चारी बाजूने बघा, ही एक, ही इथं दोन दोन बी लावली. हे बघा, हे दोन बी आहे, हे दोन बी, हे दोन बी आहे. आता कमी वेळेत उत्पन्न आहे. मागच्या वर्षी काय पाणी कमी पडला नाही, ह्या वर्षी मी हे लवकर लावलं आहे. पहिल्याच वेचणीला मी मक्का लावून घेतली या कपाशीत. आता ही मक्का मोठी झाली आणि माझा कापूस पूर्ण वेचणं झाला आहे. आता ही कपाशी मी न उपटता फक्त कट करून घेईन, जेणेकरून झाडाला पण इजा होणार नाही आणि कपाशी कट करून मी पूर्ण बंद लावणार आहे. माझी मक्का पण मोकळी होती. जिथं मला 3 महिने 4 महिने जर घ्यावं लागत होते, इथं माझी कपाशी पण निघते आणि मक्का पण मोकळे होते. बघू शकता तुम्ही, हे आमचा एक नवीन जुगाड आहे. आमच्याकडे भरपूर शेतकरी असे की ही मक्का लागवड अशी करतात. मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करून बघा, तुमची कपाशी पण निघून जाते आणि त्यानंतर तुमची मक्का पण निघते. आणि ते पण इथून फक्त आता उगायला कमीत कमी भरपूर दिवस लागतील, पण आता माझी मक्का उगवली आहे. आता कट केल्याने मी आता पुढे फवारणी वगैरे खत टाकून अजून सुरळीत करून घेईन. मित्रांनो, तुम्ही असं करून मक्काचं उत्पन्न डबलमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जय जवान, जय किसान.